हाय फ्रेंड्स, आज मी तुम्हाला आमच्या गावामधली मी नवरात्रीची जी पूजा असते तिची तुम्हाला मी व्हिडिओ इथे दाखवणार आहे. प्लस इकडे ढोल ताशा वगैरे पण असतो, खूप मजा असते इकडे. तर थोडक्यात मी तुम्हाला इथे मी दाखवणार आहे आज व्हिडिओ थ्रू तुम्हाला. ही मी अयानच्या शाळेमधली मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आहे. आमचा अयान बघा हे शाळेमध्ये किती मस्ती करतोय, खूप छान एन्जॉय करतोय शाळेमध्ये. आता मी अयानला शाळेमधून आणलेला आहे इथे आणि येता येता आम्ही इथे भाजी घेतली आहे. तर आमचा अयान बघा भाजी घेऊन येतोय.
मारतो मी त्यांना. झालं होतं तर मी काय करू?
काय
चमकदार होतं मला ते तिथे.
काय होतं?
चमकदार.
चमकदार.
म्हणजे पांढरं आहे तुम्हाला.
काय?
चमकदार म्हणजे चांगलं.
हा तुझा हात पोचतो अयान, मोठा झाला ना तू आता, है ना?
असं म्हणू शकतो आपण.
अरे वा.
आजी, हे रे तुझं.
कियो ए इकडे बघ, इथे बघ. आले काय ले का करतो तू?
असं थांबा, त्याला घे.
आता मी इथे देवीचं दर्शनासाठी आलेलो आहे. आज मी कियानला सुद्धा इथे घेऊन आलेली आहे.
दुसरं कुठं दिसला का आम्हाला?
काय मजा आली आहे.
चल चल जाऊया.
जाऊया.
अच्छा,
L K G class play group के बच्चों का होता है।
ओके.
ओके.
और ये है सीनियर के जी क्लास। सारे क्लास में वॉशरूम अवेलेबल होता है।
हम्म.
हम्म. ये कौन सा क्लासरूम है?
ये सीनियर क्लास, सीनियर के जी।
सीनियर के लिए. या या.
और ये है नर्सरी,
हो वाह.
ये नर्सरी क्लास है।
वाव.
Nursery class
हाँ
और डे केयर किधर? इधर ही?
हाँ, जब क्लास ख़त्म हो जाते तो सारे जो क्लास है।
आता संध्याकाळची वेळ झाली आहे. इथे आमच्या गावामध्ये संध्याकाळी इथे भजन चालू असतं. नवरात्रीमध्ये तर खूपच गावी खूपच मजा येते.
काय पडलं त्या तोंडातून?
इथे आमच्या अयान आणि कियानची मस्ती तर रोजच चालू असते. तर आता मी व्हिडिओ आजची इथेच संपवते आहे. जर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज मला लाईक अँड सबस्क्राईब करा. Bye bye guys, thank you for watching guys.